बीडचं जे सरपंच santoshdeshmukh खून प्रकरण आहे, जवळजवळ सोळा दिवस कंप्लीट झाले, ते अजून सुद्धा त्याचे मुख्य आरोपी अजून सुद्धा अटकेत नाहीत. तर त्यामुळं हे प्रकरण अजून शांत होईना झाले. तर त्या शरद पवार पाठोपाठ अजितदादा पवार यांनी सुद्धा यांच्या कुटुंबियांना भेट दिली आणि कुटुंबियाला भेट देत असताना जे मुख्य आरोपी आहेत, जो ह्याचा या प्रकरणाचा मास्टरमाइंड असेल त्याला कडक कडक शिक्षा देऊन त्याला अटक करण्यात लवकर येईल अशी माहिती सुद्धा कुटुंबाला सांत्वन करताना त्यांनी दिली. तर दुसरं पाहायला गेलं तर शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी सुद्धा महाराष्ट्र सरकारकडे मागणी केली आहे की जे सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड हे व्यक्ती dhananjay munde यांचे निकटवर्ती असल्याने त्यांच्या त्याचा संबंध पाहता तर याचं पालकमंत्री बीड जिल्ह्याचं पालकमंत्री तत्व हे अजितदादा पवार व देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारावं अशी मागणी महाराष्ट्र सरकारकडे केली. नंतर दुसरं पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांनी सुद्धा आक्रमक पवित्रा घेत dhananjay munde <clears throat> यांच्याकडे यांचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड यांचे संबंध पाहता जे बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजितदादा किंवा देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावे अशी माहिती अशी मागणी त्यांनी देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांच्याकडे केलेली आहे. तर त्याच्यामागे dhananjay munde यांचं राजकारण या प्रकरणामुळे कोण संपवू पाहतंय का याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी आणि संभाजी अर्जुन तुरा या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत आहे. तर सुरुवात महत्वाचं पाहायला गेलं तर dhananjay munde यांचं देवेंद्र फडणवीस हे यांचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न करतायत का? तर सुरुवातीस महत्वाचं कारण म्हटलं तर ज्यावेळेस जेवढे आरोप विरोधी पक्षांना केले तेवढे आरोप त्यांच्याच पक्षातील भारतीय जनता पार्टीतील आमदार सुरेश धस यांनी त्यांच्यावरती केलेले आहेत. एवढा आक्रमक पवित्रा त्यांच्यावर गेले. तर सुरेश धस हे महत्वाचे कोणाचे? तर सुरेश धस हे दोन हजार एक पासून ते भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतात. त्यांनी काही दिवस राष्ट्रवादीमध्ये केलं, नंतर दोन हजार सतरा साली त्यांनी परत भारतीय जनता पार्टी येथे स्वगृही झाले. तर त्या स्वगृही आणण्याचं काम कोणी केलं? देवेंद्र फडणवीस यांनी. तर देवेंद्र फडणवीसच्या एका शब्दावर ते dhananjay munde विरोधात बोलण्याचं थांबू शकत नाहीत का? तर ते थांबू शकतात. तर पाहायला गेलं तर जे आरोपीला जवळजवळ सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड यांना पकडण्यात जवळजवळ सोळा दिवस झालं, आतापर्यंत सुद्धा त्याच्यावरती अटक करण्यात आली नाही. नंतर बीड जिल्ह्याचे जे एसपी आहेत, एसपी सुद्धा बदलण्यात आले. दुसरं कारण पाहायला गेलं तर बीड प्रशासनामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी मोठे बदल केले आहेत. पहिले बदल पाहायला गेलं तर जे बीड जिल्ह्याचे एसपी आहेत अविनाश बरगळ यांची बदली करून कावत हे डॅशिंग पोलीस एसपी त्याच्या बीड जिल्ह्यावरती नेमणूक करण्यात आलेले आणि त्यामुळे सुद्धा धन याच्या पाठीमागून dhananjay munde यांना टार्गेट करण्यात येते का असा प्रश्न सुद्धा उपस्थित होत आहे. कारण पाहायला गेलं तर वाल्मिक कराड यांना पकडण्यात शंका, तर जवळजवळ सोळा दिवस उलटून गेले, अजून सुद्धा वाल्मिक कराड आणि त्याचा सहकारी सुदर्शन घुले यांना अटक करण्यात आलेली नाही. तर याचं कारण महत्वाचं म्हटलं तर सुद्धा वाल्मिक कराड यांच्या खांद्यावरती ठेवून देवेंद्र फडणवीस dhananjay munde यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतायत का हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरावं लागेल. तर दुसरं पाहायला गेलं तर अजितदादा पवार, अजितदादा पवार यांनी सुद्धा ज्यावेळेस मंत्रिमंडळाचा विस्तार होता त्यावेळेस dhananjay munde यांना मंत्रिपद देण्यास नकार दिला होता, पण देवेंद्र फडणवीस यांनी त्यांनी त्यांच्यामध्ये हस्तक्षेप करून देवेंद्र dhananjay munde यांना मंत्रिपद मिळावं म्हणून त्यावेळी सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेले होते. अजितदादा सुद्धा ह्याच्या वाल्मिक कराड यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून dhananjay munde यांचं नेतृत्व संपवण्याचं काम करतायत का हे सुद्धा पाहावं लागेल. तर दुसरा पाहायला गेलं तर मुंडे घराणा आणि देवेंद्र फडणवीस घराण्याचा जो पंकजा मुंडे यांचा संघर्ष सुद्धा पाहावा लागेल. तर पंकजा मुंडे यांना साईडलाईन करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांनीच केला असं सुद्धा चर्चा बीड जिल्ह्यात रंगण्यात येत आहे. तर आता सुद्धा dhananjay munde यांना वाल्मिक कराड यांच्या पाठीमागून dhananjay munde यांचा राजकारण संपवण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करतायत. पण त्याच्या विरोधात पाहायला गेलं तर dhananjay munde यांना सुद्धा एक बळ देण्याचं काम सुद्धा देवेंद्र फडणवीस करतायत अशी अनेक लोक अनेक लोकांचं सुद्धा मत आहे. तर जवळजवळ वाल्मिक कराड वाल्मिक कराड असतील, नंतर सुदर्शन घोले असतील, अजून सुद्धा त्याला अटक करण्यात करण्यात येत नाही, तरी पण त्याच्यावरती dhananjay mundeवरती वेळोवेळी त्यांचे सहकारी असले, त्यांचे निकटवर्ती असल्यामुळे त्यांच्यावर टीका होत आहे. पण तरी पण सुद्धा dhananjay munde यांनी देवेंद्र फडणवीस यांची जवळजवळ दोन वेळा भेट घेतली सुद्धा त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. तर भेट घेतल्यानंतर त्यांनी एक पत्रकार माध्यमासमोर एक वक्तव्य केलं. ते वक्तव्य म्हणजे आरोपी कोणताही असो, माझ्या जवळचा असलो त्याला कठोरात कठोर शिक्षा देण्यात येईल आणि त्याला फाशी सुद्धा शिक्षा देण्यात येईल अशी माहिती त्यांनी प्रसार माध्यमांना दिली. त्यावेळेस प्रसार माध्यमाला देताना माहिती हेच देवेंद्र फडणवीस हे वक्तव्य करण्यास भाग पाडलंय का हे सुद्धा महत्वाचं सांगावं लागेल. तर आज दुसरं वक्तव्य dhananjay munde यांनी केलं, ते वक्तव्य म्हणजे मला काही लोक राजकारणातून उठवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर dhananjay munde राजकारणातून कोणती नेमकं उठवण्याचा प्रयत्न करतात हे सुद्धा पाहावे लागेल. तर अजितदादा यांनी वेळोवेळी ओबीसी नेत्यांना विरोध केल्याचं दिसून येते. तर ओबीसी नेत्यांना कोणकोणत्या छगन भुजबळ यांना सुद्धा मंत्रिपद नाकारणं, तर छगन भुजबळ यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला करणाऱ्या ऍक्शनच्या ह्याच्या गोष्टीवरती. त्यामुळं आता धनंजय dhananjay munde यांना सुद्धा मुंडे यांना सुद्धा मंत्रिपद देण्यास त्यावेळेस न देण्याचा मानस यावेळी अजितदादा सुद्धा dhananjay munde यांना मंत्रिपद देण्यास नकार देत होते. त्यामुळं धन अजितदादा पवार यांचा सुद्धा dhananjay munde यांना विरोध आहे का हे सुद्धा महत्वाचं पाहावं लागेल. तर दुसरं पाहायला गेलं तर dhananjay munde हे ओबीसी आणि वंजार वंजारा समाजाचे नेतृत्व करतात. तर यांचं जर ताकद पक्षामध्ये वाढली ही दादा ही अजितदादासाठी डोकेदुखी ठरू शकते हे सुद्धा अजितदादाला माहित आहे. त्यामुळं अजितदादा सुद्धा अं dhananjay munde यांना साईडलाईन करण्याचा प्रयत्न करतात का हे सुद्धा महत्वाचं पाहावं लागेल. तर दुसरं अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस मिळून dhananjay munde यांना राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करतायत का ही अशी सुद्धा चर्चा बीड जिल्ह्यामध्ये. मला काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनल जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.